Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24 म्हणजेच PN news. बातमी तुमची, आमची, सर्वांची.
बोले वासना इंसान को शैतान बना देती है और साधना इंसान को भगवान बना देती है। अगर कोई वासना से बचना चाहे तो भगवान की निश्चल भक्ति करे। एक कन्नौज में कानकुब्ज नाम के ब्राह्मण रहा करते थे, जिनका नाम था अजामिल। हवन के लिए समिधा इकट्ठी करने के लिए जंगल में पहुंचे। देखा कि एक स्त्री दो पुरुषों के साथ जंगल विहार कर रही है। उस वैश्या को देख करके मन में भाव आया, ये मेरी क्यों ना हो जाए, बड़े परम सुंदरी है। दूसरे दिन जाकर के उस वैश्या से कहा, क्या तू मेरी पत्नी बनेगी? मैं ब्राह्मण जाति में जन्मा हुआ हूँ। उस वैश्या ने कहा कि लोग मेरे पास आते हैं पर विवाह के लिए नहीं, मेरा तो ये सौभाग्य होगा कि उच्च कुल का व्यक्ति और उससे विवाह करूंगी तो मेरा गोत्र भी बदल जाएगा, मेरी जाति भी बदल जाएगी। उस गणिका ने स्वीकार कर लिया। अजामिल
बांके बिहारी तेरी आरती गाए।
जय हो।
वासुदेवाय प्यारे नंद नंदनाय,
वासुदेवाय प्यारे नंद
नंदनाय।
ओम नमो भगवते वासुदेवाय।
ओम नमो भगवते वासुदेवाय।
ओम नमो भगवते वासुदेवाय।
ओम नमो भगवते वासुदेवाय।
वासुदेवाय प्यारे नंद नंदनाय,
वासुदेवाय प्यारे नंद नंदनाय।
वासुदेवाय प्यारे नंद नंदनाय।
वासुदेवाय प्यारो नंद नंदनाय।
वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील उबर्डा बाजार येथे गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त श्री समर्थ गजानन महाराज संस्थान उबर्डा बाजार यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. भागवत कथा वाचन परमपूज्य devi Manjulata Ji श्रीधाम अयोध्या यांच्या सुश्राव्य वाणीतून कथेचे वाचन होत आहे. यावेळी असंख्य भाविकांनी या भगवत कथेचा लाभ घेतला आहे. हा कार्यक्रम 13 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी 2025 पर्यंत असून या दरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये प्रसिद्ध कीर्तनकार यांचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. हरिभक्त पारायण कुमारी वैष्णवीताई रोटे पाटील, हरिभक्त पारायण तुषार महाराज पाटील मुक्ताईनगर, हरिभक्त पारायण सोपानदादा कनेरकर पुणे, हरिभक्त पारायण माऊली महाराज व कृष्ण महाराज यांचे जुगलबंदी कीर्तन, हरिभक्त पारायण सोनालीताई महाजन आळंदी, हरिभक्त पारायण प्राचार्य प्रशांत महाराज ठाकरे अकोला, हरिभक्त पारायण नागेश महाराज देशमुख शेगावकर, हरिभक्त पारायण वैष्णवी श्रीजी यांचे काल्याचे कीर्तन होईल. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती खासदार संजय देशमुख, तर कारंजा मतदारसंघाचे आमदार सईताई प्रकाशदादा डहाके व श्री नरेंद्रजी गोलेच्छा यांची उपस्थिती असतील. तर काय गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त गजानन महाराज यांच्या पालखीची गावातून शोभायात्रा व महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमासाठी असंख्य भाविकांनी उपस्थिती लावली होती.
डायव्हर्ट करते झाले. आपला ब्रेनवॉश करून संभाजी महाराजांना, शिवाजी महाराजांना दुसऱ्या समाजाला समाज मार्जिन केलं होय लोकांनी. शिवाजी महाराजांच्या समाजात त्या युद्धामध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 90% इस्लामचे लोक होते. कोण सांगतंय? चुकीचा इतिहास आमच्या माथी मारण्यात चालला. शिवाजी महाराजा 90% इस्लाम, मग आमचे पोरं काय गोट्या खेळत होते? आमचे मावळे काय करत होते? मग 90% ते लोक होते. तर मोजून शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 10 ते 12 इस्लाम समाजातले लोक होते, त्याचे सैनिक होते. तुम्ही 15 नावं फक्त मोजून माझ्या पुढे द्या, जे म्हणाल ते बक्षीस तुम्हाला. पण आम्हाला चुकीचा इतिहास आमच्या माथी मारण्यात आला. हा, शिवाजी महाराज, संभाजी महाराज याच्याबद्दल काहीच माहिती नाही आम्हाला. चुकीचे लोक पिवळी पुस्तकं वाचून शहाणी झाली आणि शिवाजी महाराजाला चुकीचं दाखवण्यात आलं. म्हणून आमचा इतिहास आम्ही वाचला पाहिजे. आम्ही नाही वाचला तर कोण वाचणार? तुम्हाला जर खरा इतिहास शिवाजी महाराजांचा वाचायचा असेल तर फ्लिपकार्टवर, अमेझॉनवर एक ग्रंथ सर्च करा, त्याचं नाव आहे शिवभारत. शिवाजी महाराज जिवंत असताना, शिवाजी महाराज हयात असताना कवींद्र परमानंद यांनी शिवभारत जसाच्या तसा ज्या ज्या घडामोडी घडल्या त्या त्या घडामोडी शिवाजी महाराजांनी त्यांना लिहायला सांगितल्या. जसाचा तसा शिवभारत पूर्ण एकदा वाचा. जर शिवभारत वाचून शिवजयंती साजरी करणार असाल तरच ठीक, नाहीतर कितीही शिवजयंत्या साजऱ्या केल्या तरी तुम्हाला शिवजयंतीचा काही फायदा होणार नाही. माझ्या
दारव्हा शहर व तालुक्यातील सर्व जनतेस कळवण्यात येते की ज्या कुणाची दुचाकी, तिचाकी, चारचाकी वाहने दारव्हा पोलीस स्टेशनला जप्त आहेत किंवा जमा आहे, यांनी तात्काळ कायदेशीर पूर्तता करून आपली वाहने दिनांक 17 फेब्रुवारी 2025 पर्यंत घेऊन जावी. त्यानंतर या वाहनाचा लिलाव करून रक्कम शासनास जमा करण्यात येईल. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी, असे आवाहन श्री विलास कुलकर्णी साहेब, पोलीस निरीक्षक दारव्हा यांनी केले आहे. धन्यवाद.